शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी तसेच राज्य शासनाच्या भ्रष्टाचाराबाबत भांडाफोड करण्यासाठी तसेच बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी, युवकांच्या बेरोजगाराच्या प्रश्नासाठी व महिला भगिनींच्या निराधार बांधवांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 11 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या संदर्भातील नियोजनासाठी आज दिनांक 7 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता गोलानी मार्केट येथील शिवसेना कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीप्रसंगी शिवसेना उपनेते गुलाबराव वाघ, शिवसेना जिल्हाप्रमुख कुलभूषण पाटील, दीपक राजपूत, महानगर प्रमुख शरद तायडे, युवासेना जिल्हाप्रमुख पियुष गांधी, निलेश चौधरी आदींची याप्रसंगी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उप जिल्हाप्रमुख भाऊसाहेब सोनवणे तर आभार राजेंद्र पाटील यांनी केले.
पण जेव्हा 1000 2000 लोक रस्त्यावर उतरतील आणि सांगतील की भ्रष्टाचारी आहेत, चड्डी बनियानवाले आहेत, रमी खेळणारे आहेत, त्यांच्या राजीनामा तात्काळ घ्या, हे जेव्हा मुख्यमंत्र्यांना सांगतील तेव्हा हे कुठेतरी जागा होईल. आज रात्रीची बैठक घेण्याचं कारण असं की मंगळवारी विषय झाली, बुधवारचा वेळ निरोप द्यायला मिळाला पाहिजे म्हणून आज गुरुवारी ही बैठक घेतली आणि सोमवारी आपल्याला आंदोलन करायचं आहे. म्हणजे आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार 4 दिवस तुम्हाला आणि आम्हाला सुद्धा तयारीला 4 दिवस मिळत आहे. तुमच्याकडे काय जबाबदारी आहे की फक्त पदाधिकारी शिवसैनिक जनता आणायची, मग शहराने किती आणायचे आणि ग्रामीणने किती आणायचे हे तुम्ही ठरवा. पण एका तालुक्यामधून 2-2 3-3 क्रोजर भरून आल्या पाहिजेत. 3 क्रोजर भरून जरी आल्या तरी 60 लोक येतील. आणि मला वाटतं 15 तालुके 15 सक आपण जर पकडले तर मला वाटतं 900 ते होतात आणि 300-400 लोक सहज शहरामधून येऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये जळगाव तालुका हा जवळ आहे, थोडं जळगाव तालुका धरणगाव तालुक्याला टार्गेट जास्त दिलं तर 1500 ते 1800 लोक यायला आपल्याला काही अडचण नाही.